MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा व मुरूम ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी मटका, दारू, शिंदी ताडी यासारख्या अवैध धंद्याचा सुळसुळाट. प्रतिनिधी मोहन राठोड. उमरगा शहरातील व ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी मटका, दारू, शिंदी ताडी यासारख्या अवैध धंद्याचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याकडे कुणाचे लक्ष नाही असा प्रश्न उमरगा, डाळिंब, येणेगूर, मुरूम शहरातील व गावातील नागरिकांतून व्यक्त होत आहे. असे अनेक ठिकाणी मटका, दारू, शिंदी ताडी व भर चौकात गुटखा, विमल असे अनेक ठिकाणी अवैध धंदे मोठ्या जोमात सुरू आहेत. मात्र याकडे पोलीस प्रशासनाचे जराही लक्ष नाही असा सवाल प्रश्न उमरगा व तसेच आजूबाजूच्या गावातील नागरिकांना व तसेच कॉलेज महाविद्यालय असल्याने विद्यार्थी संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. अशा प्रकारे अवैध धंदे जोरात चालू आहेत. त्याचा परिणाम अनेकांवर होत आहे. तसेच मटका, सिंधी ताडी, दारू व गुटखा, विमल या अशा धंद्यात अनेक तरुण पिढी बर्बाद होत आहे असा संताप गावातील नागरिकांतून याकडे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालावे व सुरू असलेले अवैध धंदे बंद करावेत अशी गावातील नागरिकांतून मागणी होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.